मित्रांनो, माझ्या बाळांची सुद्धा तयारी झालेली आहे आणि ती सध्या आता खेळत आहे. हे पहा, आमचं देवघर पूर्णपणे खालीच केलेलं आहे. देव मंदिराच्या वर जाऊन बसलेले आहेत. ह्या दोघांची सुद्धा मी तयारी करून दिलेली आहे. आता हे दोघं खेळत आहे आणि आता मी माझे कामं करते. तर आता मित्रांनो, आता मी भाजी करायला घेते आहे. आज मी डाळ भाजी बनवणार आहे. तर या ठिकाणी मी तेल तापायला ठेवलेलं आहे. हे बघू शकता, तेल गरम झालेलं आहे. याच्यात मोहरी घालून घेऊया. या ठिकाणी मी मोहरी घालून घेतलेली आहे आणि एकदम सिंपल प्रकारे मी आज ही डाळ भाजी करणार आहे. थोडं जिरं घालून घेऊया. त्यानंतर कांदा, लसूण अद्रकची पेस्ट घातलेली आहे. कांदा आणि लसूण अद्रकची पेस्ट चांगली होईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी लाल तिखट घालून घेणार आहे. तिखट थोडं जास्त घालायचं आहे, कारण डाळ भाजीमध्ये आपण तिखट किती जास्त घातलं तरी ते कमीच पडतं. लाल तिखट चांगलं झाल्यानंतर आपल्याला आपण शिजवलेली डाळ भाजी घालून घ्यायची आहे. छान प्रकारे फोडणी बसलेली आहे. अशा प्रकारे मी डाळ भाजी बनवून घेतलेली आहे. डाळ भाजीला चांगलं उकळू द्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. मी 4 छोटे चम्मच यामध्ये मीठ घातलेलं आहे. यामध्ये मी टमाटर सुद्धा घातलेले नाही आहे आज. थोडा पावर मोठा करून घेऊया, म्हणजे डाळ भाजी लवकर उकडीला येईल. भाजीला उकडी आलेली आहे मित्रांनो. आता यामध्ये थोडासा काळा मसाला घालून घेते. एकदम साधी आणि सोपी घरची भाजी केलेली आहे मी. कोणतेच जास्त मसाले वापरले नाही आहे, फक्त हा काळा मसाला बस एवढाच वापरलेला आहे. ही भाजी चांगली हलवून घेऊया काळा मसाला टाकल्यानंतर. पहा मित्रांनो, किती छान कलर आलेला आहे. कोणतेच जास्त मसाले न वापरता हे आपण साधी सोपी पद्धतीने भाजी केलेली आहे.
आता पावर कमी करून घेऊया. आता कमी पावरावर त्याला तेल. माझी भाजी उकळी येईपर्यंत माझे दोन बाळ काय करताय ते पाहूया आपण. ए ओजस, चल इकडे. पूर्ण मंदिर खाली केलेलं आहे मित्रांनो, पहा. एक जण आसनसोबत खेळत आहे, एक जण डब्यासोबत खेळत आहे. दिवसभर यांची मस्ती सुरू असते. ए आरव, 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 चले इकडे लवकर. ए पिल्लू, चला. तर आता ते खेळत आहे. आता आपल्या भाजीला सुद्धा उकळी आली असणार. आपली डाळ भाजी बनवून तयार आहे मित्रांनो. अगदी छान डाळ भाजी झालेली आहे, कलर आलेला आहे. आता आपण ह्या डाळ भाजीला बंद करूया, गॅस बंद करून घेऊया. आता मित्रांनो संध्याकाळचे 4 वाजलेले आहे आणि मी टेरेसवर आहे. आमच्या इकडचं वातावरण खूप सुंदर झालेलं आहे. बदलीचं वातावरण आहे, त्यामुळे आणखीच छान वाटत आहे. सगळीकडे हिरवी हिरवीगार झाडे आहेत. पावसाचं वातावरण झालेलं आहे. आमच्या टेरेसवरून मित्रांनो ट्रेनसुद्धा जाताना दिसतात, कारण जवळच रेल्वे ट्रॅक आहे. तो बघा तिथे रेल्वे ट्रॅक आहे आणि तिथून ट्रेन आम्हाला अगदी जवळून दिसतात. दिवसभरातून 20 ते 25 ट्रेन इथून जातात. आज पावसाचं वातावरण असल्यामुळे आज वर खूपच छान वाटत आहे. हे पहा, खालचा रोड आहे मित्रांनो. ही अशी ही कॉलनी आहे, खूप मोठी कॉलनी आहे. हेच आपल्या सगळ्यांना घरं दिसतच असतील. आता मी संध्याकाळचा हलका नाश्ता म्हणून पोंगे तळत आहे. आणि या पोंग्यांसोबत खायसाठी हे वटाणे आहेत, हिरवे मटर. आता गॅस बंद करून घेत आहे, कारण पोंगे गॅस बंद केल्यावरही तेल जोपर्यंत गरम असते तोपर्यंत हे पोंगे त्यामध्ये होत राहतात. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझं घर आणि माझे बाळ दाखवलेले आहेत आणि माझं घर तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा आपण याच पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. धन्यवाद.